गणेश चतुर्थीपासून या पाच राशींचा शुभकाळ सुरू होईल. बाप्पाच्या कृपेने मिळणार भरपूर पैसा अन मोठं यश. धन योगासह निर्माण होतील सहा दुर्मिळ योग. गणेश चतुर्थीला हे सहा योग मिथुन कर्कसह पाच राशींना लाभदायक ठरणार आहेत. या राशींच्या जीवनात सुख समृद्धी वाढेल. या काळात नवीन नाती सुरू होऊ शकतात आणि कुटुंबाचाही चांगला आधार मिळेल. म्हणजेच गणेश चतुर्थीला या राशींना अचानक मिळणारा फायदा सुख, शांती आणि प्रगती अनुभवायला मिळेल. चला जाणून घेऊया कोणत्या राशीच्या लोकांना मिळणार गणपती बाप्पाच्या कृपेने भरपूर पैसा. सर्वात पहिली रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना गणेश चतुर्थीला मनासारखा लाभ मिळणार आहे. बाप्पाच्या कृपेने तुम्हाला भरपूर पैसा मिळेल आणि तुमचं मोठं स्वप्न पूर्ण होईल. तुमच्या व्यवसायात वाढ होईल. कामांमध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील. तुम्हाला पैसा मिळवण्याचे नवे अवसर मिळतील आणि त्यासाठी तुम्ही खूप मेहनत कराल. तुमची मेहनत यशस्वी ठरेल आणि तुम्ही चांगला नफा कमवाल. घरात सुख समृद्धी राहील. वैवाहिक जीवन आनंदी आणि समाधानकारक राहील. त्यानंतर आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना षडयोगाचा मोठा फायदा होणार आहे. तुम्हाला मित्र आणि कुटुंबियांचा पूर्ण आधार मिळेल. त्यांच्या मदतीने तुम्हाला नवे लाभदायक मार्ग आणि योजना करतील. करिअरमध्येही तुम्हाला प्रगतीची संधी मिळेल. नवीन जबाबदारी किंवा पदोन्नती मिळू शकते. तुम्ही लोकांचा विश्वास जिंकण्यात यशस्वी व्हाल. जीवनसाथीशी नातेसंबंधही चांगले राहतील. त्यानंतर आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना गणेश चतुर्थीला चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. नवीन काम सुरू करण्याचा विचार करत असाल तर या काळात सुरू करू शकता. सरकारी नोकरीत तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. सरकारी टेंडर मिळवण्यासाठी प्रयत्न करत असाल तर यावेळी नक्कीच तुमचं काम पूर्ण होणार. कुटुंबात तुम्हाला वडील किंवा वडील समान व्यक्तींचा आधार आणि मदत मिळेल. जीवनसाथीशी नातेसंबंध गोड आणि चांगले राहतील. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना षडयोगामुळे अचानक धनलाभ होईल. या राशीच्या लोकांना अचानक पैसा मिळेल.
गणेश चतुर्थीला तुमच्या राशीत धनयोग तयार होत आहे, त्यामुळे तुमच्या सुखसुविधा वाढतील. व्यवसायात अडकलेले पैसे परत मिळतील. वडिलोपार्जित संपत्तीचा देखील तुम्हाला वाटा मिळेल. तुमचे भौतिक सुख वाढेल. कुटुंबाकडूनही तुम्हाला आधार मिळेल. नवे नातेसंबंध सुरू करण्यासाठी हा दिवस तुमच्यासाठी चांगला आहे. त्यानंतर आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी षडयोग अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम देणार आहे. भागीदारीत केलेल्या कामात तुम्हाला फायदा होईल. तुम्ही भागीदारीत नवे कामही सुरू करू शकता. व्यवसायातील पार्टनरसोबतचे संबंध मजबूत होतील. कमाईसाठी नवे अवसर मिळतील. तुमच्या बोलण्याच्या कौशल्याने आणि आकर्षणाने तुम्ही लोकांची मने जिंकू शकाल. कुटुंबात जीवनसाथीकडून तुम्हाला भावनिक आणि आर्थिक आधार मिळेल. मुलांकडूनही आनंदाची बातमी मिळू शकते. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.